आणि आत्ताची या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपल्या हाती येते. राज्यात डान्स बारवर बंदी कायम ठेवू असं अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांची माहिती आहे आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा अभ्यास ते करणार आहेत आणि विधी व न्याय विभागाची मदत घेणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. आम्ही विधिमंडळात डान्स बार बंदीची सर्वपक्षीय भूमिका आधीच घेतलेली आहे आणि गरज पडल्यास अध्यादेश काढू, मात्र डान्स बारवर बंदी कायम ठेवू असं अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचं म्हणणं आहे. सध्याची सगळ्यात मोठी बातमी आपल्या हाती येते. डान्स बार विरोधात राज्य सरकार अध्यादेश काढणार असल्याची बातमी आणि विधी व न्याय विभागाची मदत घेणार असल्याचं मुनगंटीवार यांचं म्हणणं आहे. तर राज्यात डान्स बारवर बंदी कायम ठेवू असं अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार म्हणतायत. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा अभ्यास करणार आहेत ते आणि विधी व न्याय विभागाची मदत घेणार आहेत. विधिमंडळात डान्स बार बंदीची सर्वपक्षीय भूमिका आधीच घेतली गेलेली आणि गरज पडल्यास अध्यादेश काढणार आहेत.
डान्स बार बंदीच्या संदर्भात जेव्हा कायदा मंजूर झाला तेव्हा सभागृहामध्ये तो एकमताने मंजूर झाला. कोणतंही पक्षीय राजकारण आलं नाही. डान्स बार बंद व्हावा अशी सर्वच पक्षांची इच्छा आहे. सुप्रीम कोर्टाने निर्णय दिल्यानंतर त्या निर्णयाचा अभ्यास केला जाणार आहे. त्या अभ्यासाअंती कायद्यामध्ये काही बदल करण्याची आवश्यकता असेल तर त्या संदर्भात विधी व न्याय विभागाचं मत घेऊन राज्य सरकार या कायद्यामध्ये आवश्यक असणारा बदल करेल व त्यासाठी अध्यादेश काढून विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये सर्व पक्षाच्या अनुमतीने त्या अध्यादेशाला मंजुरी प्राप्त करेल. डान्स बार बंदी याबद्दल सर्व पक्षांचं एकमत आहे आणि यासाठी या राज्यामध्ये पुन्हा डान्स बार सुरू होऊ नये अशी भूमिका सर्व पक्षांच्या नेत्यांची आहे.
तर आपले प्रतिनिधी समीर भिसे आपल्यासोबत आहे. समीर, काय माहिती सांगाल याबद्दल? डान्स बार विरोधात आता राज्य सरकार अध्यादेश काढणार असल्याचं कळत आहे, काय सांगाल? तर सध्याची सगळ्यात मोठी बातमी आपल्या हाती आहे. डान्स बार विरोधात राज्य सरकार अध्यादेश काढणार आहे आणि विधी व न्याय विभागाची मदत घेणार असल्याचंही कळतंय. मुनगंटीवारांनी असं म्हटलेलं आहे आणि राज्यात डान्स बारवरची बंदी ही कायम ठेवणार आहे.